येऊ दे, आले ना. कोण लावला असं?
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमो नमः. श्रीराम प्रार्था वानरगण, शरणागत विभीषण, सृष्टी गाथा कळवून केले उपशमन क्रोधाचे.
शांती ब्रह्म संत सम्राट नाथराय पुढे कथेला प्रारंभ करतात. पुण्य पावन भूमी बोरगाव तेलंग मुक्कामी वार्षिक नियमाप्रमाणे चाललेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज सातव्या दिवशी लक्ष्मण शक्ती महोत्सवाचा हा सुंदर सोहळा सांगतेच्या दिशेनं चाललेला शेवटचा सातवा अध्याय. हो, आणि या पद्धतीनं कथा चाललेली. हरिभक्त परायण भाऊसाहेब येतील, त्यांच्या मुखामधून आपण ऐकू. तो येईपर्यंत थोडी हो सेवा करू आपण. भक्तगणांच्या विनंतीला मान दिला देवाने. आणलेला राग होता तो का आलेला थोडाच होता. रागाला शांत केलं आणि भगवान बोलाले आता काय काय.
शांत करुनी कोपासी, आवेशुनी मोहावेशी, काय बोलत सुग्रीवासी, सावकाशी परियेसा.
रागाला शांत केलं देवाने. हो, आणि त्यावेळेला मग मोह निर्माण झाला. देवाला सर्वच दाखवता येतं. आणि सुग्रीव राजाला बोलाले भगवान आता काय म्हणाले?
पुढे घेऊन लक्ष्मण सुग्रीवाते बोलावून, आगे परी दीन वचन दशरथ नंदन बोलत.
लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलेले, सुग्रीवाला जवळ बोलावलं. देव दीन नाही, तुम्ही आम्ही दीन आहोत. जीव हा दीन आहे, लक्षात ठेवा, त्याच्या हातात काहीच नाही. भगवान परमात्मा सर्व सत्ताधीश आहे. पण प्रसंग पाहून देवाने हे कनात्राने ती अवस्था वर्णन केली भगवंताची. मांडीवर डोकं घेतले लक्ष्मणाचं, सुग्रीव राजाने बोलवलं, डॉक्टरला जवळ बोलवलं. काय म्हणाले बोला.
सुग्रीवा परी सविनंती, तू वंचक मित्रा कार्याती, तुझे उपकार किती म्या वचनोक्ती बोलावे.
सुग्रीवा, तुझं फार माझ्यावर उपकार झाले बरं का. या पद्धतीने सगळं घरदार सोडून आमच्या सोबत 6 महिन्यापासून फिरायला लागलेला आहेस. काय म्हणतात अजून?
मज न बोलावे सर्वता, काय कोण जाऊ समजता, उडाविन शरणागता, वचन वर्ता वल्गलो.
देव म्हणजे मला आता जगामध्ये तोंड दाखवायला जागा राहिली नाही. मी माझा शरण आलेल्याचा सांभाळ करू शकत नाही, कारण माझा लक्ष्मण पाय ना मूर्छेला अवस्थेत पडलेला आहे, औषधीला गेलेले हनुमानजी आलेले नाही. लक्ष्मण काय तर राहत नाही, मी पण राहणार नाही. सुग्रीवाची एक परीक्षा आहे आता सकाळी.
माझे अंतकाळीचे वचन, तो अनुलंघावे आपण.
हो.
सवे घेऊन वानरगण किष्किंधे गमन करावे.
देव म्हणले, माझा अंतकाळात शेवटचं बोलणे आता. हो बिभीषण, सुग्रीवा, हे वानर आले का तुझ्या बरोबर, त्या सगळ्यांना घेऊन आपल्या किष्किंधा नगरीला निघून जा. आमचं काही खरं नाही आता, मी राहणार नाही. माझा लक्ष्मणच अशा पद्धतीने उठला नाही, औषधीला गेलेले हनुमानजी आले नाहीत, मग कस करायचं आता?
विभीषण ही सवे न्यावा, सर्व प्रकारे संरक्षावा, रावण करुणी मावा घेईल जीवा याचिया.
विभीषणाला बरोबर घेऊन जा बरं का सुग्रीवा, कारण मग रावण टक लावूनच बसलेला आहे महाराज, काय काय चालले पाया लागलेला आहे. लक्ष्मणाच्या अविरात म्हणून दुःख करायला लागलो आणि मग मी पण जाणार आता, गेल्यावर तुम्हाला कोण ठेवली तर? हो, रावण येऊन मारिली काय काला, म्हणून तू जा असं देव पाहू लागले याचं अंतकरण. हो, काय काय म्हणतात काय काय नाही ऐका.
वृत्ता पडो यासी सारी रावणासी आदिशकीन विभीषणासी निज गद्रेसी अपियोजा.
देव म्हणाले, मी म्हणलो होतो रावणाला मारील, लंकेचा राजा बिभीषणाला करीन, पण शक्य झालं नाही आता. हो सुग्रीवा, कारण लक्ष्मण माझा उठला नाही ना, औषधीला गेलेले हनुमानजी आले नाहीत, काय करावं?
वृथा गेला तो पण न मारवेची रावण न बुडाविता विभीषण प्राण लक्ष्मण वेंचला.
हो हो, गेलेला माझा पण सिद्धीला जाणं शक्य नाही, कारण म्हणलो तसं नाही ना, कारण लक्ष्मण उठला नाही, कारण औषधी घेऊन हनुमान आलेच नाही. म्हणून आता तू सुद्धा तू तुझ्या नगरीकडे जा, आनंदानं राज्यकारभार कर, परीक्षा पाहायला.
हो मित्राचे निजबळे छेदी रावणाचे शिसाळे ते अवघेची वृथा गेले रणी मोकलिले सौमित्रे.
लक्ष्मणाच्या बळावर रावणाला मारील म्हणलो होतो, हो, पण शक्य नाही ना आता. लक्ष्मणच उठला नाही, बाण लागलेला आहे, पडलेला आहे, औषधीला गेलेले हनुमानजी आलेले नाहीत, मग आता शक्य नाही रण होणं.
रावण बापरे किती सौमित्रे बळे त्रिजगती नाथ मी रघुपती देशाची प्रतिहात झाली माझी.
देव म्हणाले, रावण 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 की झाड का पत्ता, रावणाला मारायला काय मला वेळ लागतो का रे? पण काय करावं आता, अंगामध्ये बळ राहील नाही, माझा लक्ष्मण मला अंतरला.
सौमित्र माझा निज प्राण सौमित्रे मी सबळ जाण त्रिभुवनाक्रमी.
लक्ष्मणच माझा सर्वस्व, तोच माझा बळ आहे, शक्ती आहे. लक्ष्मणाच्या बळावर तर वनवासामध्ये आलो.
सौमित्र माझी स्थिती गती सौमित्र माझी वृत्ती विरक्ती सौमित्र माझी आदळ शांती त्रिजगती माझारी.
देवाला गती देणारा भक्त असतो, लक्षात ठेवा. हो, आणि म्हणून भक्त श्रेष्ठ जगामध्ये. आणि लक्ष्मणा तुझ्यामुळे सगळं होतं किंवा लक्ष्मणामुळे मला होतं, लक्ष्मण अंतरला म्हणून सुग्रीवा.